नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त जॉब वॅकन्सी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांक विभागामार्फत पर्मनंट जॉब वॅकन्सी निघालेली आहे. पगार तुम्हाला या ठिकाणी पंधरा हजार रुपये ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयाच्या दरम्यान पोस्ट वाईज दिला जाईल. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, दोघं या ठिकाणी अर्ज करू शकता. शैक्षणिक अर्हता जे आहे या ठिकाणी तुम्ही फक्त दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंतच्या ठिकाणी आहे. अधिक माहिती जी आहे या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांसाठी वॅकन्सी आहे, वयोमर्यादा तुम्हाला काय आवश्यक असणार आहे, अर्ज तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे, त्याचबरोबर इतर अर्हता या ठिकाणी काय आवश्यक असणार आहे, या संदर्भातील सविस्तर जी काही माहिती आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, असेच नोकरी संदर्भातील नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्यामार्फत जो ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व काही माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी अर्ज जे आहेत बावीस चार दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहेत आणि दहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे त्या ठिकाणी करू शकणार आहात. तर या ठिकाणी गट ड शिपाई पदासाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेल्या आहेत. शैक्षणिक अर्ज जे आहे या ठिकाणी तुम्ही किमान दहावी उत्तीर्ण असाल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. दहावी किंवा त्यापेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता तुमच्या या ठिकाणी असणं आवश्यक आहे. वेतन तुम्हाला एस एकनुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये प्लस इतर भत्ते जे आहेत नियमानुसार तुम्हाला दिले जाणार आहेत. सरळ सेवा भरतीनुसार हे पदे जे आहेत त्या ठिकाणी भरले जातील. फीज पेमेंट जे आहे या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये, अनाथ उमेदवारांसाठी नऊशे रुपये या ठिकाणी असेल. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहेत माफ असणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने फीज पेमेंट जे आहे तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत. अर्ज देखील तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करायचे आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. एकूण या ठिकाणी दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी वॅकन्सी जे आहेत निघालेले आहेत. त्यामध्ये या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी एकोणतीस जागा या ठिकाणी आहेत. अनुसूचित जमातीसाठी तेरा जागा, विमुक्त जाती अ साठी सात जागा, भटक्या जमाती ब साठी जागा या ठिकाणी नाहीत. भटक्या जमाती क साठी अकरा जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी दहा जागा आहेत. विशेष मागास प्रवर्गासाठी पाच जागा, इतर इतर मागास प्रवर्गासाठी बासष्ट जागा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजेच ई डब्ल्यू एससाठी अठ्ठावीस जागा, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग म्हणजेच एस सी बी सीसाठी अठ्ठावीस जागा, खुल्या प्रवर्गासाठी एक्क्याण्णव जागा आहेत. अशा एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागा या ठिकाणी शिपाई या पदासाठी निघालेल्या आहेत. निवड जी आहे तुमची परीक्षेच्या माध्यमातून केली जाईल. त्यासाठीचा अभ्यासक्रम आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, स्क्रीनवरती आपण बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक त्याचबरोबर जाहिरातीची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्यावरून तुम्ही डायरेक्टली अर्ज या ठिकाणी करू शकता आणि जाहिरात देखील वाचू शकता. अर्ज करण्याच्या अगोदर संपूर्ण जाहिरात एक वेळ व्यवस्थितपणे वाचा, त्यानंतरच या ठिकाणी अर्ज करा. तर भेटू मित्रांनो नोकरी संदर्भातील अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.